राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे. महायुतीमध्ये भाजपच सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. त्यामुळे महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण, महायुतीमध्ये पुढचा मुख्यमंत्री कोण, असा प्रश्न देखील या निमित्ताने समोर आलेला आहे. पाहूयात.
महायुतीला विधानसभा निवडणुकीत विक्रमी बहुमत मिळालं. महायुतीच्या महाविजयानंतर एका प्रश्नाचं अजून उत्तर मिळालेलं नाही. महायुतीच्या नव्या सरकारचा मुख्यमंत्री कोण असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. सव्वाशेच्या घरात आमदार निवडून आलेल्या भाजपाचे देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री होणार का अशी चर्चा सुरू झाली. फडणवीसांनी मात्र या प्रश्नावर खूबीनं उत्तर देणं टाळलंय.
माननीय अमितभाई शहांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे, मुख्यमंत्रीपद हे कुठल्या निकषावर नाही. मुख्यमंत्रीपद तीनही पक्षाचे नेते एकत्रित बसून ठरवतील. एकनाथराव शिंदेजी त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, अजितदादा त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना आमचं पार्लमेंटरी बोर्ड हे ऑथराईज करतं. ते बसून जो निर्णय घेतील तो निर्णय असेल, कुठलाही वाद नाही आहे, कुठलाही विवाद नाही.
अमृता फडणवीसांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. त्यांनीही मुख्यमंत्रीपदाबाबत न बोलता सरकार पुन्हा सत्तेत आल्याचा आनंद व्यक्त केला.
पार्टी डिसाइड करेगी, डेफिनेटली सब महायुति डिसाइड करेगी. मैं इतना ही चाहती हूँ कि जो महाराष्ट्र के लिए सबसे अच्छा है, जैसे आज हुआ है in terms of voting and voting percentage, वैसे ही आगे जाके जो भी लीडर हमारे सब मिलके चुनते हैं वो महाराष्ट्र के लिए सबसे अच्छा हो.
एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाबाबत आम्ही एकत्र बसून निर्णय घेऊ असं सांगितलंय.
हमारा तय नहीं हुआ है. अभी पहले तो अंतिम फैसला जो है, अंतिम आंकड़े आने दो, उसके बाद तीनों पार्टी बैठेंगे. हमारे वरिष्ठ जो है प्रधानमंत्री जी हैं और सब हमारे जो तीनों पार्टी के प्रमुख लोग हैं, हम बैठेंगे और उसके ऊपर जैसे हम चुनाव लड़े साथ में एकजुट होकर, वैसे ही उसके ऊपर भी फैसला है.
खासदार श्रीकांत शिंदेंनी मात्र मुख्यमंत्रीपदाबाबत काही वाद नसून त्याबाबत काही गोष्टी ठरल्याचं सांगितलंय.
स्वाभाविक आहे की वाटणं की बाबा शिंदे साहेब जे मुख्यमंत्री झाले पाहिजे. आणि मला वाटतं ह्याच्यामध्ये पहिल्यापासून क्लॅरिटी आहे खूप की सगळे नेते बसतील आणि त्याच्यामध्ये ठरवतील.
सव्वीस नोव्हेंबर पर्यंत सरकार सत्तेवर येईल, त्यामुळे पुढच्या काही तासातच मुख्यमंत्री कोण होणार हे स्पष्ट होईल. तरीही महायुतीच्या मुख्यमंत्री पदावर नेते मात्र उघड उघड बोलायला तयार नाहीत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.